नुकतीच घेण्यात आलेली 12वीच्या परीक्षेत चित्रा चंद्रशेखर वरखेडकर हिने 12वीच्या MCVCतील इंग्रजी विषयाचा पेपर दिला. ती मोर्शी तालुक्यातील काटपूर गावातील गांधी कनिष्ठ महाविद्यालयात परीक्षा दिली. मात्र या दरम्यान तिला शिक्षण बोर्ड वतीने पत्र प्राप्त झाले. तिने पेपरमध्ये खोडतोड करून उत्तर पेपरवर रेषा काढून व्हाईटनर लावून लिखाण केल्याचे सांगून उत्तर देण्यासाठी सांगण्यात आले. तिला आधीच तिच्या कनिष्ठ महाविद्यालय प्रशासनाने उशिरा पत्र पाठविल्याचे आरोप करण्यात आला. तर ती पुन्हा बोर्ड ऑफिसमध्ये चौकशीला हजर राहून स्वतः कोणतीच खोडतोड केली नसल्याचे सांगण्यात आले. ही खोडतोड दुसऱ्याने केली असून न्याय देण्यासाठी विनंती चित्रा वरखेडकर यांनी शिक्षण बोर्डाला केली आहे.
माझं नाव चित्रा चंद्रशेखर वरखेडकर. मी गांधी विद्यालयात काटपूर धामणगाव येथे 12वीचे पेपर दिले होते. त्यामध्ये माझं इंग्रजीच्या पेपरमध्ये मला बोर्डातून लेटर आलं होतं की याच्यात व्हाईटनर, लाल पेनाने रेषा फाडून व्हाईटनर लावून खोडताड केली आहे. तर त्याबद्दल मला बोर्डाने लेटर पाठवलं होतं, परंतु माझ्या शाळेवाल्यांनी मला उशिरा लेटर दिला आहे आणि उशिरा लेटर दिल्यामुळे मी उशिरा बोर्डामध्ये पोचली, त्यामुळे त्यावेळेस चौकशी होऊ शकली नाही. आणि पुन्हा जेव्हा आम्हाला 2 तारखेला लेटर आलं तेव्हा आज पुन्हा मी 7 तारखेला बोर्डामध्ये गेली होती. तेव्हा मी माझा स्वतःचा पेपर बघितला, तेव्हा त्यावर लाल पेनाने रेषा ओढल्या होत्या, व्हाईटनर पूर्ण पेपरला केलं होतं लाल पेनाने रेषा ओढून. हा कोणीतरी प्रकार केला आहे, हे मला कोणी केला आहे हे माहिती नसून ज्यांनी कोणी केला आहे हे त्याला शोधून काढण्यात यावं.